पाठबळ वगैरे असा प्रकार नाही. मी आता आपल्या सूचनेप्रमाणे की मी जाऊन स्वतः तिथं खात्री करेन की रिक्षा अस्ताव्यस्त लागलेल्या दिसतात किंवा म्हणजे अवैध वाहतूक करणारी वाहन आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही कठोर कारवाई करू.
सर, रिक्षांचा विषय नाही, आमचा मुद्दा असा आहे की जो कल्याण महामार्ग आहे तो फोर व्हीलर गाड्या बसस्थानकाच्या आवाज आवारातच खाजगी वाहनं प्रवाशांची वाहतूक करत असतात.
बर बर नाही, यासाठी मी माझे ट्रॅफिकचे दोन अंमलदार त्या चौकात थांबून नेहमी वाहनांची तपासणी वगैरे करत असतात.
त्याच्यात नेमकं
मी त्यांच्याकडून याच्या या संदर्भात पूर्ण माहिती घेतो आणि मी स्वतः त्याची दखल घेऊन मी स्वतः पाहणी करून त्याच्यावर कारवाई करतो.
सर, आता परिसरामध्ये गैरधंदे सुद्धा वर डोकं काढू लागलेले आहेत. बसस्थानकाच्या आजूबाजूला सुद्धा चक्री किंवा असं काहीतरी आकडे वगैरे सुरू असतात.
बरं,
सर, तुमची पॉलिसी काय असणार आहे गैरधंदे कमी?
मी या निमित्तानं मी तुम्हाला आवाहन करतो की तुमच्या निदर्शनास अशी कुठली गोष्ट आली तर माझा नंबर सगळ्यांच्याकडे आहे, तुम्ही मला शंभर टक्के फोन करा. वेळेचंही कुठलंही बंधन न पाळता मी तुम्हाला त्या संदर्भात शंभर टक्के जे काय आहे ते आपण शासकीय म्हणजे कायदेशीर कारवाई त्याच्यात केली जाईल.
सर, कायदा पाळणाऱ्या जनतेला सेवा देण्याचं आपलं काम आहे.
बरोबर.
कायदा पाळणाऱ्या जनतेला सर आपण काय आवाहन कराल?
आळेफाटा पोलीस स्टेशनला येऊन मला आता एक जवळजवळ महिना झालेला आहे. तर ह्या पूर्ण बावीस गावामध्ये मी फिरलो, सगळ्यांसोबत बोललेलो आहे. तर आपल्याकडे असं आहे की शेती सदन आहे आपल्याकडं आणि शेतकरी सुद्धा प्रगतिशील शेतकरी आहे. म्हणजे नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून तो शेती करायचा प्रयत्न करतो, मार्केटचा अभ्यास करून शेती करायचा प्रयत्न करतो, त्याच्यामुळं सधन भाग आहे. आणि बऱ्याच लोकांचे बंगले हे शेतामध्ये आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचे आईवडील असतात किंवा महिला वर्ग असतो आणि पुरुष मंडळी कामानिमित्त नारायणगाव, पुणे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी असतात. तर मी या निमित्ताने मी पुन्हा सगळ्यांना आवाहन करतो की तुम्ही आपापल्या घरफोडीचं आणि दरोड्यांचं प्रमाण आपल्याकडे जास्त आहे, कारण आपल्याकडे अहिल्यानगर पोल जिल्ह्याची हद्द लागून आहे आणि विरळ वस्ती असल्यामुळं की रॉबरीचे वगैरे प्रकार होत आहेत, म्हणजे तसा इतिहास आहे. तर मी या निमित्तानं सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी आपापल्या बंगल्यांना सी सी टी व्ही सगळ्यांनी लावून घ्यावेत, अलार्म सिस्टीम लावून घ्यावी. आणि जे मागचे बेल याच्या राजुरीच्या मागचा जो भाग आहे किंवा आळे गावाच्या मागचा भाग आहे, जो कॅनॉल रोड आहे, तर बऱ्याचदा चोरट्यांची ये जा ह्या कॅनॉल रोड होत असते. आपल्या बंगल्याला सी सी टी व्ही लावत असतानाच एखादा कॅमेरा जर समोर रस्ता कव्हर करताना किंवा जर कॅनॉलच्या आजूबाजूला असेल तर कॅनॉल कव्हर करताना लावता आला तर पोलिसांना तपासाच्या अनुषंगानं खरोखर त्याचा फायदा होईल. आणि ह्या घटनांचं प्रमाण बघता मी सध्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पाच गाड्या माझ्या थ्री तीन गाड्या टू व्हीलर आहेत आणि दोन टू व्हीलर आहेत, फाईव्ह व्हीलर फोर व्हीलर तीन गाड्या आणि टू व्हीलर दोन गाड्या, अशा पाच गाड्या माझ्या चोवीस तास ट्वेंटी फोर सेवन आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गस्त करतायत. त्याच्यावर मी अधिकारी आणि अंमलदारांना नेमलेलं आहे.
तुम्हाला अशी कोणती माहिती भेटली किंवा काय असेल तुम्ही मला फोन करा किंवा बीटचे आमच्या अधिकारी आणि अंमलदार आहेत त्यांना जरी माहिती दिली तरी तुम्ही दिलेल्या माहितीच्या अनुषंगानं परिस्थिती पडताळून आम्ही शंभर टक्के कायदेशीर कारवाई करायची मी ग्वाही देतो.
सर, तुम्ही जो गुटखा पकडला त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन, परंतु पानटपऱ्यांवर गुटखा मावा अगदी सहज उपलब्ध होतो, मग सर ती जबाबदारी कोणाची आणि त्या संदर्भामध्ये
ती सर्वस्वी जबाबदारी माझी आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही. परंतु हा जर मुद्देमाल आपण पकडला नसता तर साहजिकच तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तो पानटपऱ्यावर आला असता, पण त्याला आपण अगोदरच प्रतिबंध केलेला आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही आमचे बातमीदारांना सक सक्रिय केलेलं आहे आणि इथून पुढेही जेव्हा जेव्हा अशा गोष्टी निदर्शनास येतील त्या त्यावेळेस आम्ही निश्चितच कारवाई करू.
सर, तुमच्या आम्ही मागची कार्यपद्धती समजून घेतलेली आहे. तुमचं काम अतिशय डॅशिंग राहिलेलं आहे. सर्वसामान्य माणसाला तुमच्याकडे यायला कधी कधी अडसर निर्माण होतो, बाहेर ठाणे अंमलदाराकडे न्याय मिळतोच असं नाही किंवा नाही असं पण नाही, पण सामान्य माणूस तुमच्यापर्यंत थेट पोहोचला पाहिजे. तुमचा नंबर तुम्ही डिस्प्ले करू शकाल का?
येस सर, मी शंभर टक्के डिस्प्ले करतो आणि ठाणे अंमलदार कक्ष माझ्या चेंबरच्या समोरच आहे. मी सकाळी साडे दहा वाजता पोलीस स्टेशनला येऊन बसतो, ते दिवसभर मी पोलीस स्टेशनलाच असतो. ठाणे अंमलदारांकडून तुमचं समाधान नाही झालं तर तुम्ही डायरेक्ट मला भेटू शकता किंवा इथं येणं जर तुम्हाला शक्य नसेल तर माझा नंबर मी तुम्हाला देतो, तुम्ही मला फोन करूनही तुमची माहिती देऊ शकता. माझा मोबाईल क्रमांक आहे eight six nine three zero six seven triple six.